वाशिम जिल्ह्यातल्या Karanja Lad शहरामध्ये दिनांक 21 फेब्रुवारी रोजी स्थानिक मेमन कॉलनी परिसरामध्ये गुटख्याची मोठी कार्यवाही झाल्यानंतर लागोपाठ दिनांक 23 फेब्रुवारी रोजी महसूल व पोलीस अन्न प्रशासन विभागाची संयुक्त कार्यवाही कारंजामधील माळीपुरा परिसरामध्ये एका गाडीमध्ये व घरामध्ये अंदाजे काही लाखांचा गुटखा जप्त केल्याची कार्यवाही 23 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजताच्या दरम्यान करण्यात आली. प्राप्त माहितीनुसार कारंजा शहरातील अवैध गुटखा विक्री करणाऱ्यांच्या घरावर छापे टाकून शहरातील माळीपुरा परिसरामध्ये एका घरामध्ये गुटख्याचे अंदाजे 25 पोते व गाडीमध्ये 30 पोते असा एकूण 15 लाखाचा माल व गाडीची किंमत 2 लक्ष रुपये असा माल जप्त करण्यात आला. 3 दिवसांपासून हे धाडसत्र सतत सुरू असल्यामुळे गुटखा माफियांच्या मुसक्या ह्या आवळल्या गेल्या आहेत. ही कार्यवाही कारंजा शहराचे दबंग तहसीलदार धीरज मांजरे व अन्न औषध प्रशासन अधिकारी रादी कोकडवार, कारंजा शहराचे ठाणेदार सतीश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून या कार्यवाहीमध्ये कारंजा पोलीस स्टेशनचे निरीक्षक सतीश पाटील, अन्न व औषध प्रशासन अधिकारी Kokadwar, police head constable Bharat Lathe, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Mateen Siddiqui, Chetan Gawande, police constable Manish Agaldare, police constable Ramesh Raut, Karan Gobade तसेच महसूल विभागाचे कर्मचारी नायब तहसीलदार राजेश डोमले, मंडळ अधिकारी देवेंद्र मुकुंद, देवानंद कटके, शिवानंद कानडे, प्रवीण अंधारे, तलाठी हरिभगत, राहुल वरघट, महेश दानोरकर, गजानन पवार, निलेश गुगळे, विनोद नगळकर, नितीन घाटे, संदीप गुल्हाने, किशोर महाजन, गजानन अंधारे या सर्व कर्मचाऱ्यांच्या संयुक्त विद्यमाने ही कार्यवाही पूर्ण करण्यात आली. ही कार्यवाही बातमी प्रसारित होईपर्यंत पूर्ण झाली नव्हती. विदर्भ न्यूजकरिता Karanja Lad येथून अक्षय lote यांचा हा वृत्तांत.